राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. जे आताची सांगितले होते अगा अधियज्ञ म्हणितला जयाते, जे आधीची तया माते जाणून अंती, ते देह झोल ऐसे मानुनी, ठेले आपण पे आपण होऊनी, जैसा मठ गगना भरुनी गगनीची असे. ये प्रतितीचिया माझ घरी, तया निश्चयाची वोवरी, आली म्हणून बाहेरी नवेशीचे. ऐसे सबाह्य ऐक्य संचले, मीची होऊनी असता रचिले, बाहिरी भूतांची पाचही खवले, नेण ताची पडिली. आता उभया उभेपण नाही जयाचे, मा पडलिया गहन कवण तयाचे, म्हणून प्रतितीची पोटीचे पाणी न हले. महाराज, आपला अध्याय 8वा चालू आहे, ब्रह्माक्षर निर्देश योग. मागच्या अध्यायामध्ये आपल्याला ज्या ओव्या आपण बघितल्या त्याच्यामध्ये परब्रह्माच्या बद्दलचं, अध्यात्माबद्दलचं, कर्माबद्दलचं, अधियज्ञाबद्दलचं सगळं ज्ञान इथे दिलं. ते अधियज्ञ म्हणजे प्रत्यक्ष मी आहे असं ज्यावेळेला भगवंतानी अर्जुनाला सांगितलं त्यावेळेला अर्जुनाला त्याच्या मानसिकतेमध्ये झालेल्या बदलाचा एक वेगळाच अनुभव आला आणि त्याचा अनुभव त्या चेहऱ्यावरून दिसला. म्हणून प्रत्यक्ष श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं, पर्ण परिसणेच्या चिया राया, म्हणजे जो ऐकणार आहे त्या सगळ्या ऐकणाऱ्यांमध्ये, श्रवणकर्त्यांमध्ये जो राजा आहे, जो सर्वोत्कृष्ट आहे, तो सर्वश्रेष्ठ आहे, असा अर्जुन, धनंजया म्हणजे अर्जुन, त्याला उद्देशून भगवंतानी हा विचार मांडला की हे नीट ऐकून घे. अधियज्ञ मी आहे. आत्तापर्यंत जे सांगितलं ते सगळं अधियज्ञ हे माझ्यापासून निर्माण होतं. अगा अधियज्ञ म्हणितला जया ते, जे आधीची तया माते जाणून अंते. जे स्वतःला सुरुवातीला आणि अगदी या देहाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत संपूर्ण जीवन जगताना तो मी आहे, तो देह मी आहे, त्याच्यामध्ये परब्रह्म मी आहे हे मानून जे जगतात ते देह झोल ऐसे मानुनी, ठेले आपण पे होऊनी, जैसा मठ गगना भरुनी गगनीची असे. या देहाला हा अंगरखा म्हटलंय. देह झोल मानुनी, देहाला झोल म्हणजे अंगरखा. एखाद्या आपल्या शरीरावरती जसं आपण अंगरखा पांघरतो, आपण चालतो, आपल्याबरोबर अंगरखा चालतो. अंगरखा काढून ठेवला का देह पुन्हा वेगळा, अंगरखा वेगळा, ही जी संकल्पना आहे ना ती माऊलींनी ते मांडली. ते देह झोल ऐसे मानुनी आपण बे, म्हणजे देह हा या परब्रह्मावरचं आवरण आहे असं मानून आपण पे आपण होऊन प्रत्यक्ष आपणच परब्रह्म व्हायचं आहे, प्रत्यक्ष आपणच भगवंत व्हायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी स्वतःमध्ये समरूप करून घ्यायच्या आहेत. स्वतःच्या देहाला आच्छादन आवरण समजून प्रत्यक्ष रूपाला, त्यातील प्रत्यक्ष भगवंताच्या रूपाला आपण स्वतः ब्रह्मरूप आहोत असंच समजवून घेणं, असं आकलन करून घेणं, हा या मानसिकता या गोष्टीचा खरा उद्देश आहे. तो अर्जुनाला सांगण्याचा भगवंत प्रयत्न करताय. आपल्या या ज्ञानेश्वरीच्या प्रवासामध्ये आपण प्रत्यक्ष ब्रह्म आहोत आणि ब्रह्महून ब्रह्मस्वरूपात जीवन जगताना देहाला आवरण आच्छादन समजून या नष्ट होणाऱ्या देहाला महत्त्व न देता प्रत्यक्ष परब्रह्माला महत्त्व देऊन आपण या भगवंताचे एक रूपक आहोत, भगवंताचं एक परब्रह्माचं एक उत्तम उदाहरण आहोत, ते समोर समाजापुढे ठेवून केवळ परब्रह्म म्हणून राहायचे आणि त्याला ती उदाहरणं माऊलींनी दिलेली आहेत. आता उभया उभयपण नाही जयाचे, मा पडलिया गहन कवण तयांचे, म्हणून प्रतितीचे पोटीचे पाणी न आले. पण ज्या वेळेला या सगळ्या गोष्टीचा ज्याला परब्रह्मावर विश्वास आहे, त्याला माहिती आहे की याच्यामध्ये असणारा देह हा वेगळा आहे आणि यातलं जे परब्रह्म आहे हा प्रत्यक्ष भगवंत आहे, चैतन्य प्रत्यक्ष भगवंत आहे. आणि या भगवंताचं हे चैतन्य म्हणजे माझं आत्मस्वरूप आहे आणि हे चिरकाल टिकणार आहे, मग तो देहाची काळजी करत नाही. हे या ओवीचा हा लौकिक अर्थ म्हणा किंवा या शब्दानुरूप अर्थ म्हणा असा आपल्याला मांडता येईल. ते ऐक्याची आहे होतली की नित्य तेची या हृदयी घातली, जैसे समरस समृद्धी धुतली रुळेची ना, पै अथावी घट बुडाला. तो आंतर बाहेरी उदके भरला पाठी, दैवगत्या जरी फुटला तरी उदका काय फुटे. माऊलीने एक उदाहरण दिले. समजा एक मातीचा एक समजा माठ आहे, तो माठ पाण्यामध्ये ठेवला आहे, माठ पाण्याने भरलेला आहे, पण तो पाण्यामध्येच ठेवलेला आहे. समजा त्या माठाला जर भोक पडलं तर त्यातलं पाणी, माठाच्या आत असलेलं पाणी आणि माठाच्या बाहेर असलेलं पाणी, ते पाणी माठातलं निघून जाईल का? नाही, कारण त्याच्या आजूबाजूला चौफेर पाणीच आहे. माठ फुटला म्हणून ते उदक फुटणार आहे का? उदकाचं नुकसान होणार आहे का? त्यातल्या पाण्याचं नुकसान होणार आहे का? पाण्याच्या रूपात काही बदल होणार आहे? तर काही होणार नाही.
पाण्यामध्येच माठ आहे तसा भगवंताच्या या परब्रह्माच्या स्वरूपामध्येच प्रत्यक्ष परब्रह्म म्हणजे तुमचा देह आहे. देह बाजूला पडला म्हणून तुमचं काहीही घडणार नाही अर्जुना, तुझ्या देहाच्या. आता वास्तविकता ही गोष्ट अर्जुनाला सांगण्याची परिस्थिती अशी आहे की अर्जुन ज्या वेळेला त्या युद्धामध्ये समोर प्रत्यक्ष भीष्माचार्यांना बघतोय, ज्यावेळेला द्रोणाचार्यांना बघतोय, कर्णाला बघतोय, याला भीष्माचार्यांना इच्छामरणाचं वरदान आहे, यांना आपण मारूच शकत नाही. द्रोणाचार्यांनी तर सगळं आपल्याला शस्त्रसंपदा आपल्याला दिलेली आहे, सगळी अस्त्र आपल्याला दिलेली आहेत. मग दिलेली अस्त्र त्यांच्याविरुद्ध वापरून, प्रत्यक्ष गुरुविरुद्ध वापरून, त्यांना सगळंच माहिती असताना आपण त्यांच्याविरुद्ध जिंकणार कसे? कधीही न हरलेला भीष्म, त्याची भीष्म प्रतिज्ञा आणि त्या प्रत्यक्ष भीष्माला हरवण्यासाठी त्याला मृत्यूयोग नाही, असं कुठलंच अस्त्र आपल्याकडे नाही आणि असं अस्त्र त्याला माहीत नाही असंही शक्य नाही. आपला विजय कसा होणार? यामुळे गर्भगळीत झालेला अर्जुन याला सांगताना याच्या मनाची मानसिकता त्याला उभारी देताना, समजा जरी तू भीष्माचार्यांच्या विरुद्ध किंवा द्रोणाचार्यांच्या विरुद्ध लढताना तू पडला, तुझा देह पडला, तुझं सगळं जरी संपलं तरी तू कुठल्या गोष्टीसाठी रडतोयस? तुझ्या देहासाठी, ज्याचं अस्तित्व इथे नाही. तुझ्यात जे परब्रह्म आहे तो मी आहे, कारण युद्ध मी करणार आहे. तू केवळ तुझा देह हे आवरण हे केवळ एक निमित्तासाठी आहे. हे माऊलींनी या ओव्यातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कारण इथे श्लोक फार कमी आहे. श्लोक एका ओळीचा आहे आणि या एका ओळीमध्ये तुम्हाला काहीही समजणार नाही. अंतकाले च मामेव स्मरण मुक्त्या कलेवरम या प्रयाती स मद्भावम यास्ति नास्ति अत्र संशय. हे तुम्हाला काहीही कळणार नाही या एका श्लोकामध्ये. या एका श्लोकाला बऱ्याच ओव्या मांडल्या आहेत आणि या ओव्यांमधनं एक एक धागा, एक एक पापुद्रा वेगळा करून माऊलींनी सांगितलं आहे. म्हणून मी 100 वेळा सांगतो, गीतेपेक्षा सगळ्यात मोठी गीता म्हणजे ज्ञानेश्वरी आहे. 100 पट मोठी ही ज्ञानेश्वरी ही सगळ्यात मोठी गीता आहे. कारण माऊलींनी प्रत्येक पापुद्रा ओवीतून उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला. ही मानसिकता का, अर्जुनाची मानसिकता का, भगवंताला हे का सांगावं लागतंय? या परिस्थितीसाठी सांगावं लागतंय. जैसा गगना भरुनी गगनीची असे, हा एक याच्यात प्रयोग आलेला आहे. जैसा मठ गगना भरुनी गगनीची असे, याच्यासाठी महाराज तुम्हाला प्रवास करायला हवा. हे बघण्यासाठी तुम्हाला केदारनाथला जावं लागेल. बुढा केदारनाथ असेल, हिमालयात असेल, तर त्या ठिकाणी ढग खाली असतात आणि त्याच्यावरती काही लोकं आहेत, त्यांची घरं आहेत. बुढा केदारनाथला तिथे लोकं राहतात. ढग खाली असतात, त्याच्यावर घर असतं. आपण जर खालून बघितलं तर असं दिसतं या ढगांच्या वरती ते घर तरंगतंय, आकाशात ते घर आहे असं खालून आपल्याला त्याचा भास होतो, कारण सगळे ढग त्याच्यावरती ते फक्त घर दिसतं.
हा अनुभव प्रत्यक्ष मी घेतलेला आहे महाराज. मी भारतातली सगळी स्थानं महाराज फिरलेलो आहे. या सगळ्या स्थानांवरती, तीर्थक्षेत्रांवरती, 12 ज्योतिर्लिंग, 13 पशुपतीनाथ, बद्रीनाथ, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी, रामेश्वरम ही 4 धामयात्रा, दत्तात्रयाची पिठापुरम, कुरवपूर, अक्कलकोट महाराजांची ही जी यात्रा आहे, ही यात्रा, या सगळ्या यात्रा, या पूर्ण यात्रा मी केलेल्या आहेत. प्रत्यक्ष त्या हिमालयात जाऊन या ओवींचा अर्थ सांगण्यासाठी, तुम्हाला त्याचा अनुभव घेण्यासाठी तो अनुभव तुमच्याकडे असला पाहिजे. मठ गगना भरून म्हणजे आकाशातलं जे घर आहे ते आकाशाने भरलेलं आहे. तुम्ही खालून जर बघितलं तर ते आकाशात ते तुम्हाला घर दिसतं आणि त्या आकाशातल्या घरामध्ये आकाश भरलेलं आहे. या ओवीचा अर्थ तसा तुम्हाला समजणार नाही. जैसा मठ गगना भरुनी गगनेची असे, ते आकाशातच घर आहे असं दिसतं. वास्तविक पाहता ते जमिनीवर आहे, पण आजूबाजूला खाली आलेले सगळे ढग, त्यावरती ढगांच्या वर असलेलं घर हे आकाशात आहे. गगना भरुनी आकाशात भरुनी गगन त्यात भरलेलं आहे, असं ते आकाश, जसं ढग त्या घरात आलेले आहेत. आपण बे आपण होऊ नये, म्हणून आपल्यामध्ये आपण प्रत्यक्ष परब्रह्म आहोत हे ब्रह्मस्वरूपाचं आवर्तन घेऊन जगणं. मग त्याच्यामुळे काय होईल, तुला या देहाबद्दलची आसक्ती राहणार नाही, देहाबद्दलची कणव राहणार नाही, देहाबद्दलचा कुठलाही मिथ्या माज राहणार नाही. ना तरी सर्पे कवच सांडिले का उभारेनी वस्त्र फाडिले तरी सांगपा काय मोडले अवयवाच. सापाने समजा जर कात टाकली तर त्याच्या अवयवाला कुठला फरक पडणार आहे का? काही नाही. कात त्याच्या शरीरावर होती ती त्यांनी टाकली, त्या शरीराचा जरी भाग असला तरी त्याच्यामुळे सापाची कांती उजळते. सापाला दुसरी कात आलेली आहे, त्याला काहीही फरक पडलेला नाही, याच्या कोणत्याही अवयवात फरक पडलेला. ही उदाहरणं तुम्हाला आम्हाला दिलेली आहेत. तुमच्याकडे असलेला देह हा देह परब्रह्माने धारण केला या सृष्टीमध्ये असलेल्या भगवंताच्या जवळ जाण्याचा अनुभव घेण्याचा म्हणून. हा देह नाही दुसरा देह, दुसरा नाही तिसरा देह, अनेक जन्म तुमचे झालेले होणार आहेत. हे जे काही सांगण्याचा माऊलींनी प्रयत्न केला आहे ना महाराज, तो प्रयत्न तुमच्यासाठी आहे. त्याच्यापेक्षा जास्त आमच्यासारख्या कीर्तनकार प्रवचनकार तुम्हाला जे उद्बोधन करतात, जे तुम्हाला संबोधित करतात त्यांच्यासाठी आहे. आम्ही ज्या वेळेला हे मांडतो ना त्यावेळेला आम्हाला हे सांगितलेलं आहे की तुमचं जे काही आहे हे सगळं तत्त्वज्ञान, हे सगळं कीर्तनकाराचं, हे कीर्तन करण्याचं ज्ञान, प्रवचनकाराचं ज्ञान, हे सगळं फक्त आणि फक्त प्रवचनापुरतंच आहे, दुसऱ्याला सांगण्यापुरतंच आहे, तुमचा त्याच्यावर अधिकार नाही. हे ज्ञान सगळं माऊलींच्या अधिकारातलं आहे. तुम्ही सांगता याचा अर्थ तुमचा देह माऊली वापरतायत, तुमचा कंठ माऊली वापरतायत. माझा माऊलींना कायम हाच प्रश्न असायचा की माऊली का, मी का प्रवचन करू, माझं प्रवचन कोण ऐकेल, मी सांगितलेल्या गोष्टी कोणाला संबोधित असतील, कोणाचं उद्बोधन होईल, कोणासाठी असेल. माऊलींचं त्याच्यावर एकच उत्तर आहे. जे अर्जुनाला माऊलींनी सांगितलंय भगवान श्रीकृष्णांनी, ते माऊलींनाही सांगायचंय, तेच माऊलींचंही उत्तर तेच आहे. या 8व्या अध्यायापर्यंत आल्यानंतर बऱ्याचशा गोष्टींचा उलगडा होतो. माऊलींचं सांगणं हे काय असेल ते मी बघतो, तुझं प्रवचन कोणाला ऐकायला जाईल ते मी बघतो, तुझं कीर्तन कोणाला ऐकायला जाईल ते मी बघतो, ते कोणासाठी आहे हे मी ठरवतो, त्या कीर्तनाचं काय करायचं आहे, त्यातलं ज्ञान किती द्यायचं आहे हे मी बघतो, कुणाला द्यायचं आहे मी बघतो. तू फक्त प्रवचन कर, तुझं कर्म तितकंच आहे, तुझ्या देहाला फक्त तेवढाच अधिकार दिलेला आहे. आणि या अधिकाराच्या पलीकडे ज्ञान आपलं नाही, त्या ज्ञानावरचा अधिकार आपला नाही. हे जर आपल्याला समजलं तर ज्ञानामुळे येणारा अहंकार, ज्ञानामुळे येणारा क्रोध, ज्ञानामुळे येणारा आपल्यातला एक अंधविश्वास, आपल्या मीपणावरचा अंधविश्वास, आपल्या ज्ञानाबद्दलच्या असलेली घमेंड, त्याचा असलेला माज हा कधीही आपल्याला येणार नाही, कधीही आपल्या अंगाला, आपल्या मनाला, आपल्या परब्रह्माला शिवणार नाही, म्हणजे त्याचं किडाळात रूपांतर होणार नाही. शुद्ध विशुद्ध परब्रह्म हे ब्रह्मस्वरूप तुमचं तसंच राहील, जे भगवंताला प्रिय आहे, जे माऊलींना प्रिय आहे. महाराज माऊलींनी एक एक गोष्टीचा उलगडा ना फार सुंदर केला आहे. देहातून परमार्थ कर, हरिभक्त कर, हरिभक्ती कर म्हणा, परब्रह्मावरचं तुझं आवरण याचा विचार सोड. कितीतरी जन्म झाले प्रवचन सांगणं जर तुझं कर्म असेल तर या जन्माला येणं, या जन्माला घालणं हे माऊली म्हणतात माझं काम आहे रे. तुझ्या मुखातून ज्ञानेश्वरी सांगणं हे माझं काम आहे आणि मला खरोखर याचा आनंद आहे. म्हणा अहोभाग्य आहे की माझ्या मुखातून ही ज्ञानेश्वरी आज प्रगट होते, हे ज्ञान प्रगट होतंय. या देहाचं काहीतरी गेल्या जन्मीचं पुण्य असेल, जन्मोजन्मींचं पुण्य असेल की ज्या पुण्यामुळे ही ज्ञानेश्वरी माझ्या मुखातून आपल्यापर्यंत पोचतीये.
माझा देह माऊलींनी वापरावा ज्ञानेश्वरी सांगण्यासाठी याच्यासारखं सगळ्यात मोठं चिंतनीय भाग्य म्हणतात ना ते नाही. सुंदर रूप नाही आणि आनंदाचा ठेवा हा परब्रह्माचा ठेवा या पलीकडे कोणताही नाही. असं माऊलींचं प्रेम मिळण्याचं जे भाग्य आहे ना, हे तुमच्या रोजच्या सातत्याने केलेल्या परमार्थातून, हरिनामातून, हरिपाठातून, ज्ञानेश्वरीच्या असलेल्या ओव्यांमधून सातत्याने विचारपूर्वक ज्ञान आत्मग्रहण केल्यानंतर येतं, हे लक्षात घेण्याचा हा भाग आहे. हे कशासाठी आपण सांगतोय? माऊली का सांगतायत या गोष्टी? सर्पानी त्याची कात टाकली म्हणून सर्पाच्या अवयवांमध्ये काय फरक पडला का? तैसे आकार वा आहाच भ्रंशे वाचुनी वस्तू ते सांचिलीचे असे, तेची बुद्धी जालिया विसकुसे कैसेनी आता. म्हणजे ब्रह्म जर सगळीकडे भरलेला आहे, मग शरीराचा जर नाश झाला तर ब्रह्माचा नाश होतोय असं तू का विचार करतोयस? अर्जुनाला हा प्रश्न आहे. तू भीष्माचार्यांशी लढतोय, द्रोणाचार्यांशी लढतोयस, त्यांना काय करायचं त्यांचं जे मी ठरवणार आहे ना, तू कशाला विचार करतोय त्या गोष्टीचा? महाराज एक अभंग आहे, गाणं आहे, गाणं मोहम्मद रफीच्या आवाजातलं आहे, प्रभुरे खेळ तुझा न्यारा. ऐका तुम्ही, विशेष करून शेवटचं कडवं ऐका. दोन दिसांची, दोन दिसांची सगळी नाती, दोन दिसांची सगळी नाती, कुणी नवरे अंती. दोन दिसांची सगळी नाती, कुणी नवरे अंती. पैल तीराची हाक ऐकता, स्मरतो एक सहारा. प्रभुरे खेळ तुझा न्यारा. फार सुंदर गाणं आहे हे. शेवटचं कडवं ऐका, मोहम्मद रफीच्या आवाजातलं. तुम्हाला तो जो प्रभू शब्द आहे ना, तुम्हाला आवडेल. आणि ही जी गाणी किंवा हे जे लिखाण आहे ना, हे लिखाण एखाद्याच्या हातनं निर्माण होणं, हे शब्द त्या स्वरूपात निर्माण होणं, त्या आवाजामध्ये ती आर्तता येणं, हा सगळा भगवंताचा, म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही असा भगवंताच्या एका संकल्पनेचा भाग आहे.
हा भगवंताचा ठरलेला विधिलिखित एक पायंडा म्हणा किंवा एक गोष्ट ज्याच्यातून घडते असा ज्ञानाचा एक संपूर्ण आकार म्हणा, हा आकार निर्माण होणं, या गाण्याला चाल लागणं, गाण्याचं शब्द तयार होणं, ते एखाद्या चांगल्या कंठातून निर्माण होणं, हा जो आकार निर्माण होतो ना त्या गाण्याचा, हे निर्माण होण्याचं जे रसायन आहे किंवा ज्याचं एक एकत्रित येण्याचं आहे ना, ते परब्रह्म हे ते घडवून आणतं. हे घडून आणण्याची जी गोष्ट ही तुमच्या बाबतीत घडावी, माझ्या बाबतीत घडावी. माऊलींनी आपल्या देहाला हा आनंदाने वापरण्यासाठी सोबत घ्यावं, आपल्यावर माऊलींचा आशीर्वाद असावा, ही इतकी जर आपल्याला जर इच्छा निर्माण झाली ना, तर ती प्रतितीची, हा जो शब्द वापरला ना, प्रतितीची माझ घरी, माझ्या अनुभवाच्या माझे जे अनुभव आहे, प्रतीती आहे, माझे अनुभव आहेत, माझ घरी म्हणजे माझ्या मनाला ज्याचे अनुभव आलेत, असा भगवंताचा माऊलींचा अनुभव मला मिळालेला आहे. त्याच्यामुळे मी माझा देह याच्यातलं परब्रह्म, याच्यातला भगवंत शोधण्याचा प्रयत्न करतोय. किती अफलातून महाराज कल्पना आहे बघा. अर्जुनाला सांगताना एक श्लोक आहे, त्याला काहीही तुम्हाला समजणार, त्या श्लोकाला हे करताना जवळजवळ बघा 13 ते 14 ओव्या माऊलींनी लिहिल्या आहेत. म्हणून या परी माते अंतकाळी जाणत साते, जे मोकली ती देहाते ते मीची होते. ते मला जाणवतात ना, त्याने मला एकदा जाणलेलं आहे ना, त्यांना या शेवटच्या आयुष्याच्या क्षणाचा काही संबंध राहत नाही. देह असला काय नसला काय, त्यांना माहिती आहे परब्रह्म तसंच आहे, माझं चिंतन तसंच राहणार आहे, माझी ज्ञानेश्वरी तशीच राहणार आहे, मी तेच करणार आहे. पुन्हा मला त्याच घरात जन्माला माऊली घालतील की ज्या ठिकाणी ज्ञानेश्वरीचं पारायण होणार आहे. कल्पना किती और आहे बघा. हे सगळं महाराज जे माऊलींनी सांगितलंय ना, हा शेवट 78वी ओवी आहे, आपण पुढच्या प्रवचनात बघणार आहोत. मा संग्रामू केली या भय काय तुझं, मग तू लढला तर घाबरतोस कशाला, कुठल्या गोष्टीसाठी घाबरतोयस? माऊलींनी हे जे सांगितलंय ना वाक्य, तुम्हाला आम्हालाही लागू पडतंय. तुला कर्म करायचंय, घाबरतोस कशाला, तू कर्म कर. तुला प्रवचन करायचंय, प्रवचन कर. आपण ज्यावेळेला मागच्या सगळ्या विचारांमध्ये जर ज्यावेळेला जातो ना, संपूर्ण आयुष्याचा विचार करतो, मग आपल्यातनं का देवधर्म घडला, मग आपल्या हातून एवढ्या देवस्थानांना का भेटीगाठी दिल्या गेल्या, ज्ञानेश्वरी आपल्याला आत्ताच का उद्बोधित करावीशी वाटली, या सगळ्या गोष्टींचा ज्यावेळेला विचार करतो महाराज त्यावेळेला असं समजतं की माऊलींनी सांगितलं हे सगळे अनुभव घे, सर्व देवस्थानाचे सर्व तीर्थाटन केल्यानंतर तुला जे अनुभव येतील ते अनुभव ज्ञानेश्वरीतल्या माझ्या असलेल्या उदाहरणं आणि त्यातले असलेले भाव स्पष्ट करण्यासाठी गरजेचे आहेत. ते अनुभव तू जगापुढे मांड आणि मग या ओव्यांना संपूर्णपणे तुला समाजापुढे मांडताना कुठलाही अडसर होणार नाही. कुठलाही विचार नैतिकदृष्ट्या समाजापुढे मांडताना ज्या अनुभवाची जोड लागते, जी उदाहरणं द्यावी लागतात, त्या सगळ्यांची गरज उद्बोधनाच्या वेळेला पडते आणि ती गरज आधी माऊलींनी माझ्याकडनं करून घेतली आणि मग हे सगळं मी अनुभवलं आहे महाराज. अमरनाथला जाऊन बर्फावर झोपलेलो आहे महाराज. 8.5 फुटाचं लिंग तिथे कसं तयार होतं त्या गुहेमध्ये प्रत्यक्ष बघितलं आहे. यमुनोत्रीचा एवढ्या बर्फाळ ठिकाणी 100 फॅरनहाइटचा, म्हणजे यमुनोत्रीमध्ये पाणी उकळतं, त्याच्यात तांदूळ शिजतात, एवढं गरम पाणी आहे तिथे उगमावर. याचे अनुभव ज्यावेळेला तुम्ही घ्याल ना त्यावेळेला या चमत्कारांमधून, या भगवंतांनी केलेल्या या सगळ्या सृष्टीच्या रचनेमधून तुम्हाला भगवंत दिसेल आणि तो दिसला की तुम्हाला ज्ञानेश्वरीतल्या या ओव्यांचा अर्थ समजेल. तोपर्यंत नाही समजत महाराज, तोपर्यंत समजत नाही. याला कारण आहे अनुभवाच्या जोड असल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय, तुम्हाला तीर्थाटन केल्याशिवाय ज्ञानेश्वरीतल्या बऱ्याचशा ओव्या कळणार नाहीत. म्हणून मी सांगतो, ज्ञानेश्वरीची ओवी ओलांडून जाऊ नका, अर्थ लावण्याचा प्रयत्न करा. कुठली गोष्ट टाकली ना का मग ती पुन्हा सापडत नाही, तशी ज्ञानेश्वरीची ओवी पण एकदा तुम्ही टाकलीत का सापडत नाही. विचार करा. प्रत्येक गोष्ट बारीक बारीक मी समजवण्याचा प्रयत्न करतोय म्हणा, किंवा माऊली तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतायत असं म्हणा, तो समजून घ्या. नसेल समजत तर पुन्हा पुन्हा प्रवचन ऐका. आज ऐकलं पुन्हा ऐकलं असं करू नका, पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करा. परत ज्ञानेश्वरी पहिलेपासून ऐका, ज्ञानेश्वरी समोर घेऊन बसा, सातत्याने ऐका, विचार करा. या सगळ्या विचारांचा विचार देहाला परब्रह्माच्या स्वरूपात घेऊन जाण्यासाठी उपयुक्त आहे. एकदा परब्रह्माचं स्वरूप तुम्हाला दिसलं, त्याची अनुभूती आली की या सृष्टीमध्ये तुम्हाला काहीही अशक्य नाही, तुमच्या समोर सगळं नतमस्तक आहे. महाराज, आजचं प्रवचन इथेच थांबवतो. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.